तर इथे जो बुद्ध धम्म होता त्याचं नाव धम्मोत्तरीय पंथ होता. इथे मानणारा जो वर्ग होता तो भिक्खू संघाला भेटायला कधी जायचा? वर्षावासाच्या काळात. आणि वर्षावासाच्या काळातच भिक्खू संघ कुठे भेटायचे? लेणीवर. नाहीतर ते काय करायचे? चारिका करायचे. तर चारिका करताना म्हणजे बुद्ध धम्मामध्ये नियमच आहे, दर 3 दिवसांनी तुम्हाला एक जागा सोडावी लागते, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जावंच लागतं. त्याच्यामुळं आयडियल टायमिंग होतं. आयडियल टायमिंग काय आहे की वर्षावासाच्या काळात भिक्खू संघ तिथे भेटायचे, त्याच्यामुळे त्यांना जाऊन त्यांच्याकडून लेणी, त्यांच्याकडून धम्म समजून घेण्याचं सोपं जागा ठिकाण कोणतं? तर लेणी. म्हणून आजही इथला माणूस कुठला, या साष्टीचा माणूस कुठे जातो धम्म समजून घ्यायला? कार्ला लेणीवरती. समजतंय का मी काय सांगतो, समजतंय का तुम्हाला? आजही साष्टीमधला माणूस कुठे जातो? कार्ला लेणीवर. तुम्ही काय करता? तुम्ही विरोध करता. हा केस, हा केस काढण्याची पद्धत कोणाची आहे? श्रमणांची, बरोबर ना? तुम्ही कुठे तुमच्या मुलांचे केस काढता? आपण इकडेच काढतो ना, मामा काढतो इकडे, मामाकडून काढतो ना. पण आगरी समाज कुठे काढतो? ही श्रमणांची परंपरा आहे. जेव्हा तुम्ही सांसारिक जीवन त्यागता आणि तुम्ही उपसंपदा स्वीकारता तेव्हा केस काढावे लागतात, है ना? ही दुसऱ्या कोणाकडे पद्धती नाही. आगरी समाज हा नकळतपणे बौद्ध धर्माचे काही गोष्टी आहेत ते अनुसरतात. काय करतात केस काढल्यानंतर? तर त्याला प्रदक्षिणा घालतात. कशाला? स्तूपाला. आता त्याला ते ज्यांची उपजीविका आहे त्यांनी सांगितलं की त्याला पैसे फेकायचे. ते पैसे का फेकले जातात तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. ते पैसे फेकण्याची पद्धत नंतरची आहे. बुद्धांच्या अहिंसेच्या मार्गाला हिंसेने उत्तर कोणतं? तर तिथे जाऊन बकरा आणि कोंबडं कापणं. जीव हत्या करायची नाही ना, बुद्धांनी सांगितलं ना, जीव हत्या करायची नाही, प्राणी हत्या करायची नाही. मग त्याला उत्तर काय आहे? तर त्याला उत्तर हे आहे की त्यांनी सांगितलेले जे नियम आहेत त्याला काटछाट करण्यासाठी मग तिथे काय केलं, कोंबडा आणि बकरं कापलं जातं. आता आपण जर नीट लक्षात घेतलं तर त्याला काय म्हणतो? Ekvira devi म्हणतो की Ekvira Aai म्हणतो? Ekvira Aai म्हणतो. अलिखित करार आहे तो, एकविरा आईच म्हणायचं, बरोबर ना? आणि तिथे जाणारा वर्ग कोण आहे? तर या साष्टीच्या भागामध्ये राहणारा जो वर्ग आहे तोच जातो तिथे. आता एकविरा आईचं स्वरूप म्हणजे काय, कोणी सांगेल? हा, आता ही जी थेरी आहे ही राजाराम पाटील सर माझे मित्र आहेत त्यांनी आणली. त्याच्या पाठीमागची त्यांच्या भावना समजून घ्यायला पाहिजे की आगरी समाज आणि बौद्ध समाज यांच्यामध्ये एकोपा निर्माण करण्यासाठी माता महामाया यांचा तो संकल्पना त्यांनी पुढे आणली. पण एकवीरा आईचं स्वरूप तुम्हाला माहिती आहे का काय? तांदळा एक पद्धत आहे. तांदळा म्हणजे उपासनेची एक पद्धत आहे, बरोबर ना? माहिती आहे का कोणाला तांदळा? तांदळा म्हणजे काय असतं? एक मुखवटा असतो, त्या मुखवट्याला पूजन करणं, त्याला हात पाय शरीर काहीच नसतं.
आणि त्याला त्याला तांदळा म्हणतात. आता हे कधी कधी होतं मला ते सांगा. कुठे कुठे बघितले तुम्ही असं मुखवट्यालाच पूजन करणं? माता म्हणजे आई, बरोबर. या सगळ्या आई आहेत, यांना संबोधन काय आहे? आई आहे यांच्या, बरोबर ना? या सगळ्या आई आहेत. आता ही Ekvira Aai जी आहे हा माझा अभ्यासाचा विषय. मी तो अभ्यास केला कारण की मी त्याच समाजामध्ये राहतो, Agari Koli समाजातच राहतो. आणि Agari Koli समाज आजही तिथे जातो, केस मुंडन करतो, प्रदक्षिणा घालतो. हे सगळ्या इंडिकेशन्स काय आहेत की हे पूर्वी प्राचीन काळातले बौद्ध धम्म अनुसरणारे होते, कारण की ते या भूभागातच राहिलेले आहेत. बौद्ध धम्म इथेच मोठा प्रचार प्रसार झाला. या अपरांतात, म्हणजे कोकणाला अपरांत हे नाव होतं, या कोकणातून 60 अरंत झालेले होते. किती? 60 अरंत. अरंत पद कशी मिळते? ही तुम्हाला कोणी देत नाही, तर तुम्हाला ती आंतरिक तुमची जी मानसिक अवस्था आहे त्याच्यातून मिळतं. पहिल्यांदा काय होतो, आपण स्तोतापन्न होतो, सकृदागामी होतो, अनागामी होतो आणि त्याच्यानंतर आपण अरंत होतो. अरंत कोण असतो व्यक्ती? जो दुःखमुक्त झालेला आहे, सगळ्या दुःखा सगळ्या तृष्णा त्यांनी शमवलेले, त्याचं जीवन पुन्हा नाहीये, अशा व्यक्तीला आपण काय म्हणतो? अरहंत. आणि अशा 80 अरहंतांचे स्तूप आपल्याला पाठीमागे भेटलेले इथे या लेण्यांच्या पाठीमागच्या भागात, पण फार खाली डोंगरात उतरावं लागतं. अशा अरहंतांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्तूप तयार केलेले जातात. कोणाच्याही नावाने स्तूप तयार होत नाही, ज्यांनी अरहंत पद प्राप्त केले अशाच व्यक्तीच्या नावाने स्तूप दिले जातात. अशा अनेक स्तूप आपल्याला बाजा, कार्ला, तर असे अरहंतांचे मिळालेले आहेत. आता एकविरा आईला पूजन करण्याची पद्धत काय आहे माहितीये का? Ekvira Aai किंवा तुमचं घटस्थापना किंवा या आता पावसाळा जस्ट आपला गेला, गणपती गेला आणि आपण काय स्थापन केलं? गौराई. गौराई स्थापन केली ना, तर गौराईला पूजन करण्याची पद्धत कशी आहे हे थोडं बौद्ध धर्माच्या वेगळ्या वेगळ्या कॉन्टॅक्ट मधून मी सांगतोय, कारण की आपण भांडत बसलोय, आपल्याला नक्की काय आहे, स्वरूप काय आहे ना तिकडच्या लोकांना माहिती ना इकडच्या लोकांना माहिती, त्याच्यामुळे आपण क्लॅशेस होऊन ते भांडण करतो. एकविराईचं स्वरूप हे दुसरं तिसरं काही नाहीये, भूचं प्रतीक आहे, मातेचं प्रतीक आहे. या भूला पूजन करण्याची पद्धत आहे, त्या भूचं प्रतीक म्हणून तिचं सांस्कृतिक रिप्रेझेंटेशन आहे. काय? सांस्कृतिक, धार्मिक नाही, तिचा धार्मिकतेशी काही संबंध नाही, सांस्कृतिक रिप्रेझेंटेशन आहे. प्राचीन काळामध्ये बुद्ध धर्माच्याही आधी जो आदिम काळातला माणूस होता तो कशाला पूजन करत होता? तर तो निसर्ग पूजक होता. जे निसर्गाचे घटक होते, नेचर्स एलिमेंट होते, यांना पूजन करण्याची त्याच्याकडे त्याच्या ती मान्यता होती. ते काय काय पूजन करत होते? तर पाणी होतं, झाडं होतं, डोंगर होते. ही भू, या जमिनीतून, या मातीतून, या भूमीतून आपल्याला उदरनिर्वाह होतं, म्हणून या भूला काय म्हणतो आपण?
भूमाताच म्हणतो ना, आई म्हणतो ना हिला. तर या एकविरा आई दुसरं तिसरं काही नाही, ती भूचं प्रतीक आहे. म्हणून आईच्या दर्शनाला चाललोय. आगरी समाज काय म्हणतो की आम्ही आईच्या दर्शनाला चाललोय. कोणत्या आईच्या? तर या भूमातेच्या दर्शनाला चाललोय. असं ते इंडिकेशन्स आहेत. अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला समजत नाहीत. या सांस्कृतिक रिप्रेझेंटेशन आहे. आता तुम्ही जेव्हा तो काळ समजून घ्या, तो काळ मी कोणता सांगतो. आता घटस्थापनेकडे येऊ आपण. घटस्थापना कधी केली जाते? नवरात्र झाल्यावर. महिलांचाच तो सगळा काय आहे, बरोबर. पावसाळा जे गेलेला आहे, बरोबर ना, आणि चांगलं धान्य वगैरे ते चांगलं बाहेर आलेलं आहे आणि आता ते कापून आणायचं, ही ती वेळ आहे ना, त्याच वेळेत आहे ना. आता तुम्ही थोडस त्या गोष्टीकडे जा की घटस्थापना कशी केली जाते. काय असतं घटस्थापना? कुंभ घेतात, कुंभ घेतात. कुंभ हे धरित्रीचं, हे मातीचं, या भूमीचं प्रतीक आहे. कुंभ असतं, कुंभामध्ये काय टाकतात? माती टाकतात. त्या मातीमध्ये काय टाकतात? धान्य टाकतात आणि वाट बघतात. ते सृजनतेचे, ते साफल्याचे, फर्टिलिटीचं प्रतीक आहे. Ekvira Aai दुसरं तिसरं काही नाही, फर्टिलिटीचं प्रतीक आहे. जे कुंभ आहे ते पण फर्टिलिटीचं प्रतीक आहे. आईला, मातेला खूप मोठं स्थान होतं मागच्या काळामध्ये. मातृसत्ताक पद्धती होती, आता आपल्याकडे पितृसत्ताक पद्धती आहे. मातेला खूप मोठं स्थान आहे. तर या छोट्या छोट्या प्रतीकांमधून आपल्याला लक्षात येतं की Ekvira Aai किंवा गौराई, गौराई सुद्धा गणपती गेल्यानंतर येते, तिला सुद्धा आपण जे खातो तेच देतो, है ना. तिच्या समोर सुद्धा वाढतो काय आपण, तर जे काय खाल्लं जातं आपण दैनंदिन जीवनात तेच तिला पक्वान जे आहे ते तिलाच देतो, बरोबर. असं ते कृतज्ञता व्यक्त करण्याची ती पद्धत आहे. या सगळ्या गोष्टीतून आपल्याला एकच कळतं की सांस्कृतिक जेव्हा एकत्रीकरण येतं तेव्हा लक्षात येतं की आपण सगळेच जण मागे गेलो तरी सगळेजण एक आहोत, आपल्यामध्ये विभागणी नाहीये. तर ती त्या गोष्टी आपण खूप बारकाईने समजून घेणं गरजेचं आहे.